नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. तर माझ्या नवऱ्यानं बघा आज मला खायासाठी खुराक आणलाय बघा. आता ती बारके लेकराला खुराक लावता येत का? आता मला खुराक लावायचा आहे बघा. तुम्हाला दाखवते काय काय आणलंय. हे बघा, काय आहे हे? बदाम आहे. कसं पावशेर आहे वर?
230 रुपये.
पावशेर बदाम.
हो.
आणि हे काही काजू.
250 रुपये पाव किलो.
काजू पावशेर, बदाम पावशेर. तुम्हाला दाखवते की एक पुडा ह्या खजुरीचा फोडलाय बरं, किचनमध्ये ठेवलाय पोरांना आता. आणि हे बघा हे.
2 किलो खजूर आणले.
अर्धा अर्धा किलोचं पुडा येतं. हे बघा हे. हे दोन झालं का? आणि ही तीन. आणि ही फरसाण्याचा पुडा म्या म्या घ्या म्हणलं म्हणून ही घेतलाय. त्यांच्या मनाने एवढं घेतलंय त्यांनी.
कचकून खाण्याचा.
आणि ही एक मी माझ्या मनाने आणलंय. रंग.
ढिलं पडाय नाही.
शिरा करायला पोरासने डब्या बिब्याला छान दिसतो.
पोट भरून खायचं. कसं? पोट भरून.
खाऊ का आता?
काय?
भूक लागली का हेच खायचं का?
हा, भूक लागल का हेच खायचं आता.
की दिवसाला पुरायचं नाही मग हे?
गोटीसारखी बनायची कसं?
गोटीसारखं.
हा, ताजी फुट एखाद्यानं बुक्की हाणली तर ती बुक्की त्याला लागली पाहिजे त्याची त्याला उडून, इतकं ताजं बनायचं.
हां, ताजं बनायचं. कुणासाठी नसतं बनायचं ताजं.
मग कोणासाठी बनायचं?
तर आपल्या तब्येतीसाठी.
मग
मला खरं बरं का, आज एका ताईचा फोन आलता, काहीतरी मेडिकलमधलं मला औषध सांगितलं. तर म्हणलं तर वाऱ्यानं वारा आलं का उडून जायचं की काय.
काय ग?
काय खायचं हे काजू.
काजू.
ही फोडलं तिने, हिने फोडायला लागलं, एक ठेवलंय तिकडे फोडून.
काजू काजू दे तिला काजू. मम्मी, मला काजू पाहिजे मम्मी. मम्मी लाडकी. अरे पप्पानं आणलंय, पप्पाचं नाव काढता का रे कधी? अरे आणट्या, कोणी आणलंय? ए नकट्या, कोणी आणलंय? कोणी आणलंय रे? आता काय खायला मिळालं बाजार.
पाडू नको. महाग आहे.
खाली पाड नको. खा.
खजूर. अहो, इथं किडे यायला लागलं काय बलपान? किडा.
मारते जाय कुठं.
वास येत आहे पुन्हा. ठेवू काय बांधून? तुला खायचा गुढी काजू?
बोलले तर किडा हे कर पायाला.
तुला तिथे काजू खायचा का?
दे देव.
धर.
ती किडा हे कर ग.
बाबा कडा.
ते पाऊस पडला का लयच किड्याला हे होते, तरी सारखं दार लावलेलं असते.
मी दार लावते म्हणून तुम्ही एवढा देणार आहे.
झाडलंय.
हे कर घे थोडं वरनं.
धर दार खा.
तुला मी काय सांगितलं?
कुठे धर तुला बदाम. बदाम पाहिजे का तुला? हा. काजू ठेवू का बाजू? तुला काजू नको? धर, किती पाहिजे?
तीन.
चार तर. हा, मी आता काय जेवण केलं, मी नाही खात.
बरं झालं.
अंगठ्यान जरा अंगठ्यान.
जा झोप जा, जा झोप जा, मी लावते ढकलून त्याला. पोरगी असतानाच
एक किडा तुम्हाला हे होईना लागा.
निबळी आहे.
बाहेर टाक तसंच.
पुन्हा सुपली आणून झाडते नाही. आमचा किसून सुपली घेऊन येते का?
हो.
हळू दार उघड आणि लाव पुन्हा. ही ठेवून येते का किचनमध्ये एवढं? थांब, किचनमध्ये रॅकवर ठेवून किचन लाव नीट.
छान.
मी ठेवते पुन्हा.
लगेच दार लावायचं, आत किडी येते.
लगेच जायचं आणि लगेच लावायचं. आणि त्या झोपून खाऊन बाळा. झोपून कशी खाती? हा, दिसत नाही काय?
हम्म.
तुम्हाला दिसत नाही का? कॅमेरा दिसत नाही.
हम्म.
तर राहिलाय बघा मसाला बी बनवायचा. पावसामुळं लय घाणा झाला या आणि पावसामुळं काय ते मसाला निमाज झाला आणि ठेवलं, म्हटलं राहू द्या. लाईटी नाही हे लय केलं.
अननोन कॉलर आला, उचल. अननोन कॉलर आला, उचल.
हॅलो.
हॅलो.
हा बोला.
तुम्ही युट्यूबवरती रील्स टाकतात का?
होय होय, बोला की. दार लाव की.
हा, त्यांना बोलायचं होतं.
सुपली आणली नाही का? आणि
हा, काळा मसाला आहे का?
हा, काळा मसाला आहे.
कसा किलो बरं?
700 रुपये किलो.
700 होय.
हो.
आणि ते आपल्याला असं तुम्ही ऑर्डर देणार म्हणजे कसं, ते कसं देणार तुम्ही?
तुमच्याकडून घ्यायचं म्हणलं.
तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा पत्ता टाकायचा, फोनपेला पेमेंट करायचं आणि स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाकायचा.
होय.
तुम्हाला येईन 5 ते 6 दिवसात.
होय. कोणत्या गावाला आहे तुम्ही?
पंढरपूरपासून 50 किलोमीटर गाव आहे आमचं.
कुठे?
होय. आता बघितलं ह्याच्यावर म्हणून म्हणलं विचारून तरी बघू आपण.
होय.
बरं बरं, चालतंय. हं?
हां हां.
हं. हां, ठेवते मग.
होय.
Unknown call.
Hello.
Hello.
हां, बोला की.
बरं सुप्रीत सुप्रीत बघ.
हा, gavthi punam आहे का?
हो हो, बोला की.
हा, ते मसाला ऑर्डर करायचा होता आम्हाला.
कुठे पाहिजे?
कळंबोली, नवी मुंबईमध्ये.
व्हॉट्सअपला पत्ता टाका, फोनपेला पेमेंट करा, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला टाका.
चालेल, याच नंबरवरती का?
तो बघ, हा होय.
हां हां.
चालेल चालेल. किती रुपये पडतील?
खाली पडले बघ.
700.
पाया खाली.
700 का? चालेल चालेल.
जा पाय घेऊन खाली करून पाय.
किती दिवसात भेटेल?
हो. आ.
तो खाली पाया खाली.
6 दिवसात.
6 दिवसात का?
हां.
चालेल चालेल.
तो हां.
हां, चालेल.
टाकत ना.
काय दरवाजात लावलंय तुम्ही हार. काय बसायची टाचा उचलून चालते. झाला आणून खोल बंद. काय चाललंय मित्रांनो? काय नाही, तुमचं झालं का जेवण? झालं बघा जेवण. सकाळची भाजी होती, दोन भाकरी केल्या गरम गरम आजी पुरत्या. आणि मी काय केलं तर भाकरी कालच्या राहिल्या होत्या एक दोन, त्या चुरून म्या तुकडं केलं कांदा घालून. कांदा जिऱ्याची फोडणी दिली आणि तुकडं केलं. काय कुठं कुठं राहू दे की, मी भरती म्हणलंय नंतर ना. काय पप्पाचं दोघाचं चाललंय कालवा. माणूस बोलतय ती काय नाही तुम्हाला. येड्यावानीच लावलंय मी. मी बोलते वेगळं आणि ह्यांचा चाललाय वेगळाच कालवा.
ही कशाला आली इथे बुजगाव? ही बुजगावनं कशाला आली माझ्या पुढे झोपायला? ही बुजगावनं, ही बुजगावनं कोणाचं आहे? इळभर माझ्या संग फिरतोय. आज पावसान झोपाटला नाही, बार वाचला वाग्या.
भिजला पाऊस दांड्या.
हे टकोर ना वर गाडा आहे. उचल.